आदरणीय नेते विजयराव गव्हाणे साहेब, माजी आमदार यांनी सुंदर असं बॅनर या ठिकाणी आणून लावलेलं आहे. खूप छान बॅनर त्यांनी तयार केलेला आहे आणि आंदोलन आपलं ज्या पहिल्या दिवसापासून सुरू आहे, पहिल्या दिवसापासून विजयराव गव्हाणे साहेब आपल्या आंदोलनामध्ये उपस्थित राहतात व आपल्याला गरज पडन तिथं सहकार्य करतात. यानंतर आजच्या धरणे आंदोलनामध्ये माजी आमदार सन्माननीय विजय गव्हाणे साहेबांना विनंती करतो, आपण बोलावं.
या चळवळीचे सर्व नेते आणि जमलेल्या आंबेडकर चळवळीच्या लढवय्ये महिला आणि बंधूंनो, ज्यावेळेस नामांतर झालं होतं विधानसभेत होतं, पुलोदचं सरकार झालं त्यावेळेस 78ला घाईघाईने निर्णय घेण्यात आला. त्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी शरद पवारांनी त्यावेळेस निर्णय घेतला, परंतु त्या नावाच्या विरोधामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या दंगली उसळून आल्या आणि त्या दंगली करणाऱ्यामध्ये जी मनोवृत्ती होती, जी मानसिकता होती आणि त्यावेळेसची घोषणा अशी होती की घरात नाही पीठ कशाला हवं विद्यापीठ. पण या पीठ नसणाऱ्या लोकांनीच विद्यापीठ म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं. हा सुद्धा या महाराष्ट्राचा इतिहास आहे.
असं व्हा ना जरा, ते बंद व्हायले न्यूज कोण टाकायचे थोडं साईडला.
मनोवृत्ती त्याच्या पुढे येऊ ना आपण. हा, आपण म्हणला तिथपर्यंत ठीक आहे. ते बाळासाहेब ठाकरेच म्हणले होते. बाळासाहेब ठाकरे म्हणत असताना त्यांच्याबरोबर तो हिंदुत्ववाद होता, तो मनुवाद होता. पण शरद पवारांनी नुसतं नामांतरच केलं नाही, तो उद्धव ठाकरेला संविधान वाचवण्याकरता मैदानात आणलं. हा सुद्धा परिवर्तन घडवलेला आहे आणि ते परिवर्तन महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे होते. जे हात आपल्या डोक्यावर पडले काठ्या, त्या काठ्या आपल्या संरक्षणासाठी पुढे उभा करण्याचं काम शरद पवारने केलंय. जे ज्यांनी नामांतर केलंय त्यांनी महाराष्ट्राच्या सत्तांतराच्या राजकारणामध्ये, सामाजिक बदलाच्या राजकारणामध्ये एक मोठं सिद्ध राजकारणामध्ये घडवून आणलं होतं. ते म्हणजे आघाडी सरकार. आणि त्या आघाडीचं सरकारमध्ये संविधान वाचनाचं नेतृत्व करण्याचं काम या ठिकाणी आदित्य ठाकरे आणि बाकीच्या सर्वांनी केलं. हा जो मतांतराचा विषय आहे त्याला घडवणारं नेतृत्व पाहिजे असतं. मी तुम्हाला नामांतराचा इतिहास सांगतो की मी कॉलेजच्या जीवनामध्ये मी आहे मिलिंद महाविद्यालयाचा विद्यार्थी. त्यावेळेस औरंगाबादमध्ये मराठ्यां ब्राह्मणांचं वेगळं, मारवाड्यांचं वेगळं, मुसलमानांचं वेगळं हे असताना मी निर्णय घेतला होता, मी शिकेल तर मिलिंद महाविद्यालयामध्येच शिकेल आणि मी तिथला विद्यार्थी. सबनीस सर होते, शिंदे सर होते आणि मराठवाडा विद्यापीठामध्ये गंगाधर गाडे स्वर्गीयवासी यांना जनरल सेक्रेटरी करणारे आम्हीच होतो. आम्ही त्यांना पहिल्यांदा विद्यापीठाच्या बॉडीमध्ये जनरल सेक्रेटरी केलं. नामांतराचा ठराव मांडणारे आम्हीच होतो. माझे मोठे बंधू शरद गव्हाणे विद्यापीठाचे कार्यकारिणीचे सदस्य आहेत, त्यांनी नामांतराचा ठराव विद्यापीठाच्या कार्यकारिणीमध्ये मांडला आणि तो मंजूर करून घेतला विद्यापीठाच्या कार्यकारिणीने आणि तो ठराव मग आपण सरकारकडे पाठवला. त्यावेळेस आमचे मित्र विनोद तावडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे अध्यक्ष होते. ते उपोषणाला बसले होते नामांतर करू नये म्हणून, आणि त्यांना ठोकणारा सुद्धा विजय गव्हाणे होता. हा सुद्धा त्या चळवळीतला एक मोठा इतिहास आहे, मी तुम्हाला जाऊन. पण या नामांतर चळवळीतला सर्वात मोठा इतिहास कोणता असेल तर मी आपण सांगतो, जसं आपण संविधान आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण विचाराचं जेव्हा जतन करतो त्यावेळेस शरद पवारांचं एक पुस्तक आहे, काही लोक माझ्या सांगाती, त्याच्यामध्ये त्यांनी एक स्वतः आत्मपरीक्षण करून आर्टिकल लिहिलेलं आहे. मी सर्व नामांतरवादी लोकांना सांगेल, नामांतराचे अग्निदिव्य हे त्यांचा स्वतःचं एक लिखाण आहे, ते आपण खरे एकदा वाचलं पाहिजे तर नामांतर चळवळीतला खरा सामाजिक इतिहास आपल्याला त्याच्यामध्ये कळेल. आम्ही आमदार असताना, आम्ही नामांतराच्या बाजू असताना पवार साहेबांना लोक सांगत होते, त्यांच्या पक्षातले लोक सांगत होते की साहेब हे धाडस करू नका, आपली सत्ता जाईल. त्या शरद पवार एकच म्हणत होते, पवार साहेब माझी सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ह्या दलित गरीब आंबेडकरी चळवळीचा अपमान मी महाराष्ट्रात होणार देणार नाही, त्यांचा सन्मानच करेल. आणि त्या सन्मानासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा नामविस्तार झाला विद्यापीठाचा आणि तो सन्मान राखला गेला. त्यासाठी आपल्याला अनेकांना बळी हुतात्मे व्हावं लागलं, पण चळवळ आपण यशस्वी केली आणि नामांतर घडवून आणलं. आणि त्या नामांतराच्या वेळेस शरद पवारनी केलेल्या नामांतरानंतर दंगली झाल्या नाहीत. हा सुद्धा एक इतिहास आहे. पहिल्या जेव्हा नामांतर झालं त्यावेळेस दंगली झाल्या, दुसऱ्या नामांतराच्या वेळेस दंगली न झाल्याच्या एका एका सरपंचाला एक महिना पवार साहेब नुसतं प्रत्येक गावाचे सरपंच बोलत होते, त्यांच्याशी बोलत होते, विद्यार्थ्यांशी बोलत होते, कर्मचाऱ्यांशी बोलत होते, तरुणांशी बोलत होते आणि सांगत होते की आपल्याला हे नामांतर करायचं आहे. आणि हा त्यांनी सामाजिक कार्य केल्यानंतर नामांतराचा निर्णय त्यांनी नंतर केला आणि तो यशस्वी करून दाखवला. पण ठीक आहे, म्हणून त्या त्या आणि म्हणून या सगळ्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आपण एक महिन्यापासून संघर्ष करत आहात आणि म्हणून सोमवंशीच्या हत्येचा प्रकरण आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबन हे आमच्या चळवळीचा अपमान आहे, त्याचा बदला आपल्याला पूर्णपणे घ्यायचा आहे. म्हणून त्या नामांतराच्या चळवळीचा संघर्षाची आठवण तुम्हाला याच्याकरता करून द्यायची आहे की आपल्याला मागे हटायचं नाही. आता 1 वाजता शरद पवारांची पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये त्यांनी परभणीच्या आपल्या चळवळीचा खास उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून उद्या मुख्यमंत्र्यांशी या संदर्भामध्ये स्वतः शरद पवार बोलणार आहे आणि बसणार आहे त्यांच्याबरोबर. उद्या 1 वाजता ती बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घ्यायचा प्रयत्न करत आहे. पवार साहेब आले, रोहित पवार आले, सुप्रिया सुळे येऊन गेले, ते तर येऊन गेले. त्यांच्या पाठिंब्याने महाराष्ट्राचा सर्व समाज, सर्व विचाराचा समाज, आंबेडकरी विचाराचे सर्व माणसं आज तुमच्या बरोबर आहे. ही चळवळ आपल्याला पडू देता कामा नाही, उलट ह्या चळवळीमध्ये यश मिळणं जरुरीच आहे. आणि अत्याचारी पोलिसांवर FIR register झालाच पाहिजे, 302ची कारवाई झाली पाहिजे आणि आमची न्याय चळवळ ही सातत्याने संघर्षाने आपण लढू. म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने रोज येतात, बोलताय, मी रोजच येतो इथं, मी असलो की येतोच, कारण मला माहीत आहे की इथून जर मी गेलो नाही तर माझा आत्माच मला शाप देईल. <laughs> कारण ज्या चळवळीमध्ये आपण आयुष्य घातलंय, ज्या मिलिंद महाविद्यालयापासून त्या चळवळीमध्ये एक गाव एक पानाटापासून बाबावाडापासून आम्ही काम केलंय, त्या चळवळीचे आम्ही सहकारी आहोत. त्या चळवळीला पाहून असं दूर जाणार नाही, त्या चळवळीमध्ये आमचा पूर्णपणे सहभाग असेल आणि पवारसाहेबांचे आम्ही अनुयायी आहेत. म्हणून नामांतर या चळवळीबरोबर ही सहसा संघर्ष ती ज्योत आपण विझू देणार नाही, ही अत्यंत प्रखरतेने पेटवत राहू एवढंच आश्वासन देतो. आणि आम्ही आमच्यातर्फे नामांतर झाल्याचा आनंद व्यक्त करता आम्ही तुम्हाला थोडंसं गोड खाऊ घालू एवढंच विनंती बोलतो आणि संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर मित्रांनो.